नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, डिजिटल न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील. 6 ऑक्टोबर 2024 आपण पाहत आहात महाराष्ट्रातील ताजे हवामान अपडेट. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज हवामानाची माहिती वेळेवर मिळेल. चला तर मग पाहूया आजच्या महाराष्ट्रातील हवामानाची स्थिती. मुंबई आणि कोकण भाग. मुंबई, ठाणे आणि कोकणातील इतर भागांमध्ये आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. समुद्रकिनारी वाऱ्याचा वेग वाढू शकतो, त्यामुळे मच्छीमारांनी खबरदारी घ्यावी. पर्यटकांनी आज समुद्रकिनारी जाणे टाळावे आणि सुरक्षित ठिकाणीच राहावे. महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर. पुणे शहर आणि परिसरात आज दिवसभरात हवामान कोरडे राहील, पण संध्याकाळी काही भागांमध्ये अचानक हलक्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे योग्य व्यवस्थापन करून ठेवावे. मध्य महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अहिल्यादेवीनगर. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये आज ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता कमी आहे. अहिल्यादेवी नगरमध्ये सायंकाळीपर्यंत हवामान स्वच्छ राहील, परंतु काही भागांमध्ये रात्री हलका पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भ आणि मराठवाडा. विदर्भातील नागपूर, अमरावती आणि अकोला या भागात आज उन्हाचा चटका जाणवेल. 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, त्यामुळे उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी पाणी पिणे सुरू ठेवावे. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि बीड येथे हवामान कोरडे राहील. काही भागात संध्याकाळी ढगाळ वातावरण राहील, पण पाऊस पडण्याची शक्यता नाही. संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ परिसरात पावसाचा जोर वाढू शकतो, त्यामुळे या ठिकाणी प्रवास सतर्कता बाळगावी. पुणे मुंबई महामार्गावरील धुव्यामुळे वाहतूक मंदावू शकते, त्यामुळे वाहन चालकांनी सावधानता बाळगावी. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 6 ऑक्टोबर 2024ची महाराष्ट्रातील हवामानाची ताजी माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ, त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.